राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर हे इंदापूरमध्ये बोलत असताना त्यांची जीभ घसरली आणि ते म्हणाले की पत्रकारांचा पैसे कमवायचा धंदा आहे, त्यांना पैसे कमवू द्या, त्यात वाईट वाटायचे काहीच कारण नाही, असे बोलून त्यांनी पत्रकारांचा एक प्रकारे अपमानच केला आहे आणि हर्षवर्धन पाटील यांचाही एकेरी उल्लेख केला. अशा वक्तव्याने राष्ट्रवादीचे लोकसभेच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या अडचणीत वाढ होणार अशी इंदापूरमध्ये जोरदार चर्चा रंगू लागली आहे. पाहुयात राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी काय म्हणाले ते.
तर थोडंसं आपण नीट विचार करा, मतदान कशाला करायचंय तर राष्ट्राचं हित कशाला आहे ते बघून मतदान करायचं. त्यामुळं ते मीडियाने काय लिहिलं, मीडिया काय बोलला, ती कशा पद्धतीने काय करतंय ती करू दे, त्याचं ते पैसे कमवण्याचा धंदा आहे. आलं का लक्षात? त्यामुळं त्यांना काय करायचं ते करू द्या. आता इथं कोण पैसे कमवत नाही, सगळेच पैसे कमवतात. आता त्यांनी पैसे कमवल्या म्हणून आपल्याला काय वाईट वाटायचं कारण नाही, कमवू द्या. पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपल्याला कळलं पाहिजे का आपल्याला हे काही माहितच नाही का? मी जे काय बोलतोय हे काय नवीन आहे का? सगळ्याला सगळं माहिती, रोज पेपर वाचता, रोज टीव्ही बघता, सगळं कळतंय आपल्याला. आपली सद्विक बुद्धी जागृत करा. इथं तालुक्यात हनुमानला काय म्हणला, आमदार काय म्हणला, तो काय म्हणला, हर्षवर्धन काय म्हणला, गारटकर काय म्हणला. अरे आमच्या सगळ्यापेक्षा राजकारणापेक्षा देश प्रथम, नेशन फर्स्ट, राष्ट्र प्रथम ही भूमिका लक्षात घ्या. जर तुम्ही ही भूमिका तुमच्या अंतःकरणात उतरवली तर मला खात्री आहे तुम्ही तुमच्या बूथवरती ही भूमिका उतरू शकाल. आणि हे येणाऱ्या 50 वर्षानंतर तुमच्या या भूमिकेचा उपयोग काय ते तुमच्या नंतरच्या पिढीला झालेला दिसेल. कारण बूथवरती अडाण्यातल्या अडाणा मनुष्य, सामान्यातला सामान्य कार्यकर्ता, सामान्यातला सामान्य मतदार हा जेव्हा राष्ट्राभिमानी होईल.
Babanrao Dhaytonde, Star Maharashtra News, Indapur.